नमस्कार, Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आहे आत्ता साताऱ्याची अस्मिता असलेल्या राजवाडा गोलबाग या ठिकाणी आहेत. श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांचं स्मारक आणि स्मृतिस्थळ या ठिकाणी आहे. यासमवेत आहेत ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर. कायमच Guruchya गप्पा कार्यक्रमामध्ये साताऱ्यातील विविध प्रश्नांसंदर्भात परखडपणानं मत मांडणं आणि सातारकरांच्या भावनांचा कानोसा घेण्याचं काम शरद काटकर करत असतात. नमस्ते अण्णा, आज आपण गोलबागेच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी प्रामुख्यानं एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला निदर्शनास दिसली किंवा सातारकरांच्या अनुषंगानं निश्चितच याच्यामध्ये उत्सुकता लागलेली आहे, काय सांगाल या अनुषंगाने?
नमस्ते. साताऱ्यात खरं तर राजवाडा परिसर आणि पोहे नाका परिसर, शिवतीर्थ या दोन्ही परिसरात नगरपालिकेनं विद्रुपीकरण थांबवलेलं आहे. हे खरं तर विद्रुपीकरण थांबलंय पण ते 100% थांबलंय असं म्हणता येत नाही. त्या बाजूला सातारकरांचे जे अस्मिता आहे, हे राजवाडा असेल किंवा शिवतीर्थ असेल, इथं 100% या गोष्टीची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यामध्ये ज्या राजधानी साताऱ्याचं छत्रपती शिवरायांच्यामुळं आज जगात नाव साताऱ्याचं घेतलं जात आहे, अशी दोन जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं विद्रुपीकरण होऊ नये अशीच तमाम शिवभक्तांची आणि सातारकरांची खरं तर भावना आहे आणि त्याला जपण्याचं आपण काम करतोय. आज आपण इथं गोलबागेमध्ये आहे आणि गोलबागेमध्ये खऱ्या अर्थानं सगळ्याच या विद्रुपीकरणाबाबत जे निर्णय घेतला गेलेला आहे नगरपालिकेनं, तो कसा 100% खोटा आहे त्यासाठी आपण खरं तर या ठिकाणी आलेलो आहे.
बरोबर.
आणि ह्याचं कारण असं आहे की आपल्या पाठीमागे इथं खरं तर श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा पुतळा आहे आणि 1957 साली राज्याचे पहिले मुख्यमंत्री देशाचे उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी या पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे.
नगरपालिकेच्या माध्यमातून खरं तर सातारा शहराला कार्बन मुक्त सिटी तयार करायचं त्यांचं हे आहे अशी माहिती खरं तर आरोग्य विभाग देते.
हा
मात्र आता आरोग्य विभागाच्या अधिकारी जे गली आले त्यांच्याशी संवाद साधला तर त्यांना देखील याची नेमकी माहिती नाहीये.
नाही, गंमत कशी आहे, नगरपालिकेचा कारभारच आहे, आंधळ धरतंय कुत्रं पीठ खातंय. आलाय पैसा कागदाला कागदा खर्च झाला पाहिजे, आलेला निधी खर्च झाला पाहिजे, एवढंच धोरण असते.
हा,
त्यासाठी कुठलं व्हिजन असावं लागतं किंवा व्हिजन पद्धतीनं त्या पद्धतीनं नियोजन झालं पाहिजे, असं कधी होताना फारसं दिसत नाही. कारण एकच उदाहरण देतो, या ठिकाणी लामण दिवेसारखे म्हणजे पिंपरी चिंचवडला अशा पद्धतीचे रस्त्याच्या दोन्ही तर्फाला खरं तर ते दिवे बसवलेले आहेत. हे दिवे कुठं बसवायचे असतात तर रस्त्याच्या सेंटरला बसवायचे असतात. आज तुम्ही रस्त्याच्या कडेला झाडं लावता आणि त्यात तुम्ही ते त्या पद्धतीचं दिवे बसवलेले आहेत, त्याचा रस्त्यावर फारसा उपयोग होत नाही.
दिवे बसवता. हा, नक्कीच.
म्हणजे खर्च कसा वाया जातो त्याचं ते एक उदाहरण आहे. त्यातल्या निम्म्याच्या वर 75% दिवे बंद आहेत, ही परिस्थिती आहे.
मला सांगा की खरं तर साताऱ्याची अस्मिता म्हणून आपण या गोलबागेकडं आणि श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या स्मृतीस्थळाकडे पाहिलं जातं.
हो,
साताऱ्यातला कोणताही कार्यक्रम म्हणजे तो राजकीय असो किंवा सामाजिक असो, त्याची सुरुवात इथं प्रतापसिंह महाराजांना हार घालून केली जाते.
सामाजिक असो
तुम्ही जसं मागाशी म्हणाला की इथं मुख्याधिकाऱ्यांचा एक बोर्ड होता की इथं कोणतंही विद्रुपीकरण होऊ नये.
हो त्यांना करू नये
आज राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी नुकताच एक निर्णय केला होता की सातारा शहरामध्ये कुठेही फ्लेक्सबाजी नाही, तर त्या अनुषंगानं काय सांगा?
लागेल. नाही नाही, गंमत अशी आहे, नेत्यांनी सांगितलं तरी प्रशासन ऐकत नाही असं दिसतं एकंदरीत गणित. मग त्यांनी सांगितलं की रस्त्याच्या खरं तर बऱ्याच जणांना त्याचा त्रास होतो, फ्लेक्सचा त्रास तुम्हा आम्हाला नाही, सर्वसामान्यालाही होतो. दुकानदाराच्या समोर फ्लेक्स आल्यानंतर दुकानाच्या व्यवसायावर परिणाम होतो, हे तितकंच सत्य आहे. पण फुटपाथ परिस्थिती अशी आहे की फूट आणि पात म्हणजे फुटपाथच म्हणायला नुसतं म्हणायला आहे आपण, ते फूट ठेवायला जागा नाही, म्हणजे पाय ठेवायला जागा नाही अशी परिस्थिती आहे.
हा, पाय ठेवायला जागा नाही,
शिवेंद्रराजांनी घोषणा केली हे मला बाबाराजांचं कौतुकच करावं वाटतं, कारण हे होणं गरजेचं होतं. सातारकरांची खरं तर ती बऱ्याच वर्षाची ती जनभावना होती, त्याला कुठंतरी एक स्वरूप आलं, पण त्याची अंमलबजावणी होताना दिसती का नाही हे खरं बघावं लागेल आपल्याला.
इच्छा होती. खरं तर प्रदूषण महामंडळ जे आहे आपल्या साताऱ्यामध्ये, खरं तर नागरिकांना माहितीच नाही आहे की नाही, किंवा गणेश उत्सव सुरू झाला की प्रदूषणाचा एक नियम कायमच लादला जातो किंवा सांगितला जातो, त्याची वर्षभर कुठेही जनजागृती केली जात नाही. मात्र हे जे यंत्र किंवा जे काही बसवण्यात आलेलं आहे ह्याची खरं तर माहिती संबंधितांनी दिली पाहिजे सातारकरांना. पण प्रदूषण मंडळ नेमकं हे कार्बन मुक्त सिटी करण्यासाठी काय याचा खरंच सातारकरांना फायदा आहे?
गुरु, आता इथं जर 100 लोकांना विचारलं ना, 100ला तरी त्यातले 99 लोक सांगतील हे ऑफिस कुठं आहे.
हा,
प्रदूषण महामंडळाचं जे ऑफिस आहे ते कुठं आहे इथलं 100 लोकांना सांगितलं तर 99 लोक सांगतील हे माहीत नाही. हे ह्या मंडळा म्हणजे ह्या ऑफिसचं कार्यालयाचं काम काय हे कुणालाही माहीत नाही.
कुणाला
म्हणजे दार उघड न्हाणीला बोळा जसं मी मगाशी म्हणलं तसं त्यांचं आहे. म्हणजे प्लास्टिक मुक्तीसाठी शासनानं एखादा जीआर काढायचा, म्हणजे एखादी कारवाई केली, म्हणजे या ठिकाणी 5,000 रुपये दंड केला, तिथून एवढं प्लास्टिक जप्त केलं, हे वर्षातनं एक 2-4 वेळा यांची नाटकं होतात. प्रत्यक्षात यांनी जिथं प्लास्टिकच्या पिशव्या तयार केल्या जातात, जिथं प्लास्टिकचं खऱ्या अर्थानं उत्पादन होतं, तिथं काही त्यांचं मिलजुले सगळं चाललेलं असतंय, त्यामुळे हे काय करत नाहीत.
उत्पादन होतं?
आणि प्रदूषण महामंडळाचं काम तसं मोठं आहे, पण प्रत्यक्षात अंमलबजावणी शून्य आहे. सातारकरांना तू जसं म्हटलास आता की ह्याची खऱ्या अर्थानं जनजागृती झाली पाहिजे. आता ज्या वेळेला डीजे लावला जातो विसर्जन मिरवणुकीत किंवा आगमनाच्या सोहळ्यात लावला जाईल, त्यावेळेला फक्त पोलिसांची यंत्रणा सज्ज होते, त्याचा आवाजाचं मोजमाप घेतलं जातं आणि 40 डेसिबलच्या वर जर तुमचा आवाज असेल तर त्यावर कारवाई केली जाते.
हो,
हे काम खरं तर प्रदूषण महामंडळाने केलं.
मला हे वर्षभर हे काय करतात जनजागृती?
आता गंमत अशी आहे, तुम्ही एखादी गाडी पासिंगला गेला, समजा आता तुझा विषय येतो RTO ऑफिसचा, गाडी पासिंगला गेला, गाडीला पासिंगला गेला की तुम्हाला ते पोल्युशनचं सर्टिफिकेट घ्यावं लागतं.
पोल्युशनचं सर्टिफिकेट माग.
ते लागलीच गाडी लावली आणि परत गेलं की वर्षभर पुन्हा कोण बघत नाही.
हा,
म्हणजे आज जर तुम्ही 50-60 गाड्या चेक केल्या तर 40 गाड्यांना तुम्हाला ते सर्टिफिकेट बघायला मिळणार, कारण त्याचा परत उपयोगच होत नाही. एकदा तुमची गाडी पासिंग झाली की परत त्याला कोण पोलिसांनी अडवलं तर नाही, तर RTOने एखादी गाडी अडवली तर ह्याच्या पलीकडे त्याचा प्रदूषणचा त्याचा फायदा होत नाही.
तरच नाही तर
तुमचं RTO ऑफिसला काम केलं तर होतं. खरं तर ही गोष्ट चुकीचीच आहे. कार्बन डायऑक्साईड हा मानवाच्या जीवनाला अनावश्यक असणारा हानिकारक ऑक्सिजन आहे, ही चुकीचीच गोष्ट आहे.
हानिकारक आहे.
पण त्याची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी होत नाही. ह्या आपण ज्या विषयावर आज आहे ते खरं तर या ठिकाणी इथं तर संध्याकाळी त्याचं प्रक्षेपण केलं जातं आणि तो एक डिजिटल फ्लेक्स आहे.
हो
हा डिजिटल फ्लेक्स उभी करायला नगरपालिकेला ही जागा मिळाली का? माझं म्हणणं काय, जनजागृती झाली पाहिजे. पण तुम्ही ऐतिहासिक स्थळावरच का आक्रमण करता? हे अतिक्रमण कुठेतरी थांबलं पाहिजे. हा पुतळा छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा आहे. आमची मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे की कुठलाही राजा ही स्वतःची तलवार मांडीवर घेऊन बसत नाही. आणि सातारच्या जडणघडणीत असेल की जुना इतिहास पाहिला तर श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराजांचं योगदान फार मोठं आहे आणि ह्या योगदानाला तसाच साजेसा एक मोठा पुतळा उभा करावा अशी आमची मागणी आहे.
हो,
तो पुतळा उभा करायचं झालं तर हे जे एक 10-20 लाख रुपये ह्याला खर्च केले तो पैसा वाया जाणार आहे. बरं, ह्यांना ऐतिहासिक स्थळच का मिळतात?
बरोबर आहे की अस्मित
ह्यासाठी मन चुकतंय, आपली अस्मिता जागी झाली म्हणून आपण हा विषय मांडतोय. खरं तर ह्याला विषय असा आहे की राजेघराण्यानेच ह्याला विरोध केला पाहिजे की जसं तुम्हाला मला वाटतं त्याच्या 100 पट त्यांना त्याची अस्मिता, कारण त्याचे पूर्वज आहेत, त्यामुळे हे बंद केलं पाहिजे.
खरं आहे, कारण की हो,
ह्या अशा पद्धतीने उभं राहता कामा नये. तुम्ही जर फ्लेक्सवाल्यांना बंदी घालताय तर हे कशासाठी? म्हणजे ऐतिहासिक स्थळात अशा बाजूचं
आणि ते सुद्धा अशा ठिकाणी की जे ठिकाण सातारची अस्मिता आहे आणि जिथं मुख्याधिकाऱ्यांचा एक बॅनर लागलेला होता की इथं विद्रुपीकरण करू नये, हा शासकीय कार्यक्रमाचा एक भाग आहे, जनजागृतीचा भाग आहे, मात्र हे ठिकाण चुकीचं आहे.
नाक आहे, नाक. हो,
याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, ठिकाण माझं म्हणणं हेच आहे ना की कुठलीही बाजू हे उभे करताना त्यांनी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजेंना विश्वासात घेतलं पाहिजे होतं, बाबाराजेंना विश्वासात घेतलं पाहिजे होतं. त्या ठिकाणी त्यांना समजून बघा, प्रत्येक गोष्ट हे राजे बघू शकत नाही, पण जाता येता त्यांच्या निदर्शनास येतंय की नाही, त्यावेळेला नगरपालिकेचं हे चाललंय काय?
हो,
कारण आज तुमच्या आधिपत्याखाली नगरपालिका चालली, भलं आता प्रशासकीय राजवट असेल पण सीओ कुठलंही काम करताना ह्या दोन्ही राजांना विचारल्याशिवाय करतो का? तर अजिबात करत नाही, अजिबात करत नाही. तर ह्याचा अर्थ तुम्ही मुकसंमती दिली का? दिली नसेल तर हे काढायला हवा. आणि ज्याच्या चुकीमुळे हे उभं राहिलंय. आज 5-50 लाख रुपये ह्याच्यासाठी खर्च केलाय, ही चुकी ज्याच्यामुळे झाली त्याच्या पगारातून वसूल करून हे दुसरीकडे उभे करा. तुम्हाला ऐतिहासिक स्थळ ह्यासाठी मिळतात का? म्हणजे तुम्ही ऐतिहासिक स्थळांचं नेस्तानाबूत करण्याचं काय अलिखित तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का? अशी पद्धतीच्या जनभावना आहेत ना.
या गोलबागेला जवाहर बाग म्हणून देखील नामोल्लेख केला जातो आणि आज इथं जे आपण पाहतो इथं पामची पण झाड आहेत, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचं खरं तर इथं बसण्याचं ठिकाण आहे, तिथं येतात.
100% बसण्याचं ठिकाण आहे.
आणि महत्वाच्या अशा असलेल्या ठिकाणी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन केला असता ते म्हणतात मी मुख्याधिकाऱ्यांना विचारतो. म्हणजे ही गोष्ट मुख्याधिकाऱ्यांच्या परवानगीनं होते की
नाही, माझं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, मी मगाशीच सुरुवातीलाच सांगितलं, नगरपालिकेचा कारभार म्हणजे आंधळे दळते आणि कुत्रे पेटते.
खरं तर साताऱ्यामध्ये ऐतिहासिक वस्तू वास्तू या ठिकाणी जर कोणतंही काम करायचं असेल तर संबंधित पुरातत्व विभागाशी संबंध किंवा त्या संपर्क साधून त्यांची महती किंवा त्यांचं काय म्हणणं आहे याबद्दल काय सांगाल?
100. सातारा हे राजधानीचं छत्रपती शिवरायांचं शहर आहे, राजधानी सातारा आहे. या ठिकाणी पुरातत्व विभागानं यापूर्वी सर्वे केलेला आहे. या सर्वेमध्ये ज्या ज्या वास्तू पुरातत्व विभागाला अपेक्षित होत्या त्या सगळ्यांची लिस्ट तयार आहे. ही गोलबाग देखील त्याच पद्धतीची आहे. ही पुरातत्व विभागाची परिस्थिती अशी असते की कुठलाही बदल करायचा झाला, एक पत्रा साधा एखाद्या वास्तूचा बदलायचा झाला तर पुरातत्व विभागाची परवानगी घेते. नगरपालिकेनं असेल किंवा प्रदूषण महामंडळानं असेल, हे ज्या वेळेला तुम्ही एखादा डिजिटल फ्लेक्स लावता त्यावेळेला त्याची परवानगी घेतली का? घेतली नसेल तर संबंधितावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. ही जनभावना आहे.
अगदी बरोबर.
आणि दोन्ही राजांनी या ठिकाणी, ज्या ठिकाणी छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा पुतळा आहे, ज्याला आपण शहराची अस्मिता मानतो, असं हे ठिकाण आहे. ऐतिहासिक ठिकाणात छत्रपती प्रतापसिंह महाराजांचा पुतळा आहे. भविष्यात हा पुतळा आपल्याला उभा मोठा करायचा आहे. त्यावेळेला झालेला खर्च हा अनाठाई 5-25 लाखाचा 50 लाखाचा होईल. त्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर ज्यांच्या चुका झालेल्या आहेत ते उभं करताना, कारण पुरातत्व विभागाची परवानगी नसताना 100% झालेला असणार आहे. आणि जर पुरातत्व विभागानं परवानगी दिली असेल तर त्यांच्या विरोधात खरं तर आता जनभावना उफाळलेल्या आहेत आणि त्यांच्या विरोधात आपल्याला आता जनतेतूनच एक मोठं हे होईल. कारण तुम्ही एरवी जर एखाद्या छोट्या जर पुरातत्व विभागातली असेल तर तुम्ही ही परवानगी दिलीच कशी?
काही हात लावायचं म्हणलं तरी ते बरोबर.
आम्हाला हा पुतळा मोठा करायचा आहे.
आज तुम्ही महत्वाचा मुद्दा अधोरेखित करताय. खरं तर साताऱ्यामध्ये विविध ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी परवानग्यांचे सोपस्कार पार पाडतात. जसं कृत्रिम तळ तयार केलंय तर ते बुधवार नाक्यावरती केलंय, ती जागा जिल्हा परिषदच्या मालकीची आहे.
जिल्हा परिषदेचे,
आता आपण जे शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा जो पार्किंग प्लाझा होणार आहे ती जागा पशुवैद्यकीय, ती पण जिल्हा परिषदेची आहे.
जिल्हा परिषद.
पोळी नाका शिवतीर्थ आहे ते देखील जिल्हा परिषद. म्हणजे वेळोवेळी सातारच्या विकासात्मक बाबीमध्ये कायमच जागेची बाब सांगतो. मात्र ही अत्यंत महत्वाची असलेली जागा या ठिकाणी ही एक महत्वाची गोष्ट त्यांच्या दृष्टीनं आणि सातारच्या दृष्टीने जरी असली तरी हे उभे करताना का बाबा प्रशासनाने भूमिका अशी घेतली?
नाही, प्रशासनानं भूमिका म्हणजे काय आहे, आता सातारची परिस्थिती अशी आहे की शासनाचा निधी आला की कुठंतरी वापरायचा, त्याला कुठलं व्हिजन नसतंय, त्याच्यासाठी कुठला एक 5-25 वर्षाचा पुढचं त्याचा कानोसा घेतला जात नाही, की त्याचे परिणाम काय होते ह्याची जाणीव करून घेतली जात नाही.
हा,
आणि हे सगळं करत असताना आपण प्रतापसिंह महाराजांच्या गोलबागेत तो उभा करू म्हणजे ट्रॅफिकला अडथळा येणार नाही अशी एक भावना असेल त्यांची. पण हीच जागा तुम्हाला का मिळाली ऐतिहासिक? म्हणूनच मी मगाशी म्हटलं की जी तुमची आमची अस्मितेची स्थळं आहेत त्या स्थळावर अतिक्रमण करताना तुम्ही जनभावना लक्षात घेतला पाहिजे.
करेक्ट आहे.
जी हा जो परिसर आहे त्याची जागृती करण्यापेक्षा मला जे अगदी माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला हवेत कार्बन डायऑक्साईड किती आहे, ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे, हवामान कसं आहे, ह्याला हीच जागा मिळाली का? ह्याला अन्य ठिकाणी तुम्हाला जागा मिळाली असती. आणि त्याहीपेक्षा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही रस्त्याला आज एवढे मोठे मोठे फ्लेक्स लागतात, नगरपालिकेच्या समोर मोकळी जागा आहे तिथं लावायचं. कुठेही गेलं तरी तिची जनजागृती होती की लोकांना कळतंय किंवा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण किती आहे, अमुक किती आहे, तमुक किती आहे.
तरी काय, हा याच जागेवरती करायचा अट्टाहास का? आणि ही सातारकर म्हणून तुमची जनभावना सांगा काय नेमकं?
नाही नाही, जनभावना म्हणण्यापेक्षा आज नगरपालिकेच्याच कर्मचाऱ्यांना माहित नाहीये की हे कशासाठी लावलंय हेच माहित नाही मुळात.
हो, हीच दुर्दैवाची बाब.
म्हणजे आज जो 5-50 लाख रुपये खर्च केला तो कुणाच्या खिशात घातला, कुणाच्या हितासाठी केला, कुणाच्या खिसे भरण्यासाठी केला आणि आमच्याच ह्या ऐतिहासिक वास्तूत खर्च का, हाही प्रश्न अधोरेखित आहे ना.
खरं आहे का दिखाऊपणा म्हणून केला?
हे अनेक लोकांनी प्रश्न विचारला म्हणून आपण आज इथं आलो.
नक्कीच खरंच अण्णा, तुम्ही जी महत्वाची भूमिका मांडलेली आहे, खरं तर सातारा शहरामध्ये नगरपालिकेच्या प्रशासनाचा कारभार कसा आहे या अनुषंगानं ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. खरं तर सातारची अस्मिता असलेल्या स्मृतिस्थळाच्या ठिकाणी हे का उभं केलेलं आहे यंत्र, ह्याची उपयोगिता जरी महत्वाची असली तरी या ठिकाणी ते करणं निश्चितच गैर आहे, असाच जनमानसाचा कानोसा खरं तर शरद काटकर यांनी घेतला. मला फक्त शेवटचं सांगा की नेमकं काय करावं अशी तुमची अपेक्षा आहे? आता ह्यांनी हे केलेलं आहे, अनाठाई खर्च झालेला आहे.
हे आता गंमत असं अनाठाई 5-50 लाख रुपये खर्च झालेला आहे, पहिली गोष्ट. चुकीच्या पद्धतीनं झालंय हे जनभावना आहे. उद्या जर हे काढलं नाही आणि उद्या जर नगरपालिकेच्या विरोधात हे आंदोलनाची भूमिका घेतली आणि हे जर काढायची वेळ आली तर निश्चितपणानं जो खर्च झाला आहे तो तुम्हा आमच्या करातला झालेला आहे. बरं, महाराष्ट्र शासनानं करू देत ना तर नगरपालिकेच्या खर्चातनं करू देत, पण हा तुमच्या आमच्या करातनं झालेला खर्च आहे तो संबंधितांच्या कडून वसूल केला जावा ही जनभावना आहे. आणि अशा पद्धतीनं जे चुकीच्या वास्तूत हे चुकीच्या जागेत, एका पवित्र जागेत हे जे उभं केलेलं आहे ते लवकरात लवकर नगरपालिकेनं काढून घ्यावं, अन्यथा जन आंदोलन उभं राहील. त्याला सगळं सर्वस्वी जबाबदारी नगरपालिका प्रशासन.
खरंच ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी कायमच आपल्याला गुरुच्या गप्पांमध्ये आपण वेळोवेळी विविध ठिकाणी जात असतो. आज सातारची अस्मिता असलेल्या श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या स्मृतीस्थळाच्या तिथं आपण, ज्याला आपण गोलबाग अर्थात जवाहरबाग म्हणून देखील ओळखतो, साताऱ्यातला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी आल्याशिवाय राहत नाही. आणि या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं प्रदूषण महामंडळाच्या मार्गदर्शनाखाली एक यंत्र बसवलं आहे. हे नेमकं कार्यान्वित करण्यासाठीचं जे कामकाज आहे ते कार्बनमुक्त सिटी करायचं आहे, प्रदूषण, पर्यावरण अशा विविध बाबींसाठी हे केलेलं आहे असं, पण ही जागा चुकीची आहे. याच्यामध्ये जनभावनेचा निश्चितच विचार करावा. संबंधितांनी केलेला अनाठायी खर्च सातारकरांच्या माथी आणि सातारकरांच्या स्मृतीस्थळावरती केलेलं हे अतिक्रमण आहे ते होऊ नये आणि करत असेल तर तिथं सातारकर म्हणून कायमच आम्ही बोलणार आहोत. हीच भूमिका आज ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांनी मांडलेली आहे. त्यांनी आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपण त्यांचं मनापासून आभार मानूयात. धन्यवाद.